Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश नेहमीप्रमाणेच खूप खास असणार आहे, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवत असतो आणि आपण जर आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी मागे पडत असू किंवा खचल्यासारखं जर आपल्याला वाटत असेल तर हे संदेश आपल्याला उभारी देण्याचं काम करतात, प्रेरणा देण्याचं काम करतात. म्हणून प्रत्येक स्वामी संदेश हा प्रत्येक सेवेकऱ्याने ऐकावा आणि तशाच पद्धतीने आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा. बघा, आपल्या आयुष्यात लगेचच चमत्कार घडेल असं नाही, पण एखादा सकारात्मक विचार जर आपल्यापर्यंत पोहोचला आणि त्याने जर आपल्या आयुष्यामध्ये थोडासा जरी बदल झाला तर आपलं आयुष्य एका चांगल्या वळणावर जाण्यासाठी मदत मिळते आणि त्या वळणावर जाता जाता स्वामींची साथही आपल्याला लाभते. तर असो, आजचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला काय सांगतात ते. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात की अरे, तुझ्या आयुष्यात जे काही मिळालं आहे ना त्याचा नेहमी हसतमुखाने स्वीकार करायला शिक. कारण जसं आयुष्य तू आज जगत आहे ना तसंच जगण्याचं कदाचित कुणाचं तरी स्वप्नही असू शकतं. म्हणून स्वतःला कमनशिबी समजू नको, तर तुला ते मिळालं आहे जे कदाचित इतरांचं फक्त स्वप्न आहे. म्हणून तुझ्या आयुष्याकडे आनंदाने बघ आणि हसतमुखाने जगण्याचा प्रयत्न कर. आणि तुला नवीन काहीतरी मिळवायचं असेल तरीही हरकत नाही, पण त्यासाठी मात्र तू प्रामाणिकपणे प्रयत्न कर. अरे, जसं हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचं नशीब आणि वेळ देखील बदलत असते. कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी कधीच टिकून राहत नाही, मग ते सुख असू दे किंवा दुःख असू दे. म्हणून सुखामध्ये उसळू नये आणि दुःखामध्ये मात्र कोसळू नये. सुखात उसळू नये आणि दुःखात कोसळू नये. हे दोन नियम जरी मनुष्याने लक्षात ठेवले ना तरीही त्याचं आयुष्य हे अतिशय सोपं आणि आनंदमय होणार आहे. हे बघ, ह्या जगामध्ये काही लोक तुझ्याबद्दल अगोदरच काही मतं बनवून ठेवतात. म्हणून जी लोक अगोदरच तुझ्याबद्दल काही मतं वाईट करून ठेवतात ना, अशा लोकांना तुझ्यामध्ये कधीही काहीही चांगलं शोधायचंच नसतं. म्हणून अशा लोकांना प्रत्येक वेळेस समजवायला जाऊ नको, तुझी बाजू मांडायला जाऊ नको. त्या ठिकाणी वेळ खर्च करण्यापेक्षा तू स्वतःवर लक्ष केंद्रित कर आणि आमची भक्ती कर, ती कधीही वाया जाणार नाही.
अरे तू जर ठरवलं तर तू फक्त स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकतो, पण ह्या जगामध्ये, ह्या जगातील लोकांच्या मनामध्ये तू परिवर्तन घडवून आणू शकत नाही. कारण माणसाच्या मनाचं परिवर्तन जर सहजासहजी करता आलं असतं ना तर कदाचित श्रीकृष्णाने महाभारत घडू दिलं नसतं. जिथे श्रीकृष्ण असूनही महाभारत घडलं तिथे तू तर फक्त मनुष्य आहे. त्यामुळे वेळ वाया घालू नको, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा आणि कर्मांवर विश्वास ठेव, स्वामींवर विश्वास ठेव. अरे आमच्या दरबारात हा न्याय नेहमी होतो. जीवनामध्ये सुखी आणि समाधानी राहण्याचं एकच रहस्य आहे, ते म्हणजे कुणाकडून कधीच अपेक्षा न करणे. कारण जेव्हा तू अपेक्षा न करता एखादं कार्य करतो तेव्हा तुझा अपेक्षाभंग कधीच होत नाही आणि तुझा अपेक्षाभंग होतच नाही म्हणून तुला दुःखही होत नाही. म्हणून जे काही करायचं असेल ते निरपेक्ष भावनेनं करत जा. कोणीतरी तुझ्यासाठी काहीतरी करेल म्हणून जर तू कुणाची मदत करत असशील ना तर त्याने तुला कधीच आनंद मिळणार नाही. म्हणून जे काही करायचं आहे ते आवर्जून कर, पण निरपेक्ष भावनेने कर. आणि अपेक्षा ठेवावीशी वाटली तर तुझ्या या स्वामी माऊलीकडून कर, कारण आम्ही कधीच आमच्या भक्तांचा अपेक्षाभंग होऊ देत नाही. जोपर्यंत तुला एखाद्या व्यक्तीची खात्री होत नाही ना तोपर्यंत तुझ्याबद्दल सगळं काही त्या व्यक्तीला सांगू नये, कारण विश्वासघात झाला ना तर तुला पुन्हा नव्याने कुणावर विश्वास ठेवण्याची हिंमत उरणार नाही. म्हणून सहजासहजी तुझ्या मनातल्या भावना, तुझ्या मनातल्या गोष्टी, तुझी गुपितं प्रत्येकासमोर मांडायला जाऊ नको. जे काही आहे ते स्वतःपुरतं मर्यादित ठेव. जे काही तुझं नियोजन आहे ते पूर्ण करण्यासाठी तू स्वतः मेहनत घे. आणि तुला कोणाशी बोलावंसं वाटलं तर निश्चितच तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्यासाठी आहे. आमच्यासमोर ये, तुझ्या मनातील भावना आमच्यासमोर व्यक्त कर. आम्ही अगदी शांतपणे ते सगळं ऐकूनही घेऊ आणि ते सत्यात उतरवण्यासाठी तुझी मदतही करू. रोज दिवस उगवतो म्हणजे रोज तुला देव अजून एक संधी प्रदान करत असतो. त्यामुळे सर्वप्रथम त्या भगवंताचे आभार मानायला शिक की त्या भगवंताने तुला पुन्हा एकदा आज एक दिवस दाखवला. आणि नक्कीच त्याच्याकडे प्रार्थना कर की कालपेक्षा तुझा आजचा दिवस हा चांगलाच जाणार आहे. आणि जर तुझी नीतिमत्ता स्वच्छ असेल तर तुझ्या कालच्या दिवसापेक्षा आजचा दिवस हा निश्चितपणे चांगलाच ठरणार आहे. अरे गेलेली वेळ तुला त्रास देत असेल, भावना जर तुला दुखावून जात असतील तर त्या भूतकाळातल्या वाईट वेळेचा विचार करून भविष्य खराब करू नको. जे झालं आहे ते तुझंच नशीब होतं, तुझं प्रारब्ध होतं असं म्हणून सोडून द्यायला शिक. आणि आजच्या वर्तमानामध्ये त्या त्या चुका तुझ्याकडनं पुन्हा होणार नाही याची काळजी घे, म्हणजे तुझं भविष्य चांगलं उज्ज्वल होण्यासाठी तुला मदत मिळेल.
जेव्हा कधी तुला एकटेपणा जाणवेल, जेव्हा तुला खूप रडावंसं वाटेल, तेव्हा नक्कीच रडून घे, पण फक्त तुझ्या स्वतःच्या घरामध्ये, एकांतामध्ये आणि तुझ्या या स्वामी माऊलीच्या समोर रडून घे. पण ह्या जगासमोर कधीही तुझ्या डोळ्यात पाणी घेऊन जाऊ नको. जेव्हाही तू ह्या जगाला सामोरं जाशील तेव्हा तू हसतमुखानंच सामोरं जा, कारण इथे तुझ्या अश्रूंची किंमत, त्यातलं दुःख फक्त आणि फक्त तुझी ही स्वामी माऊली समजू शकते. इतरांकडून त्या अपेक्षा करणं म्हणजे मूर्खपणा आहे. आणि हो, जी लोक अगोदरच तुझ्याबद्दल मतं वाईट करून बसली आहे ना, ज्यांना तुझ्याबद्दल काहीही चांगलं वाटत नाही किंवा ज्यांना तुझ्यात काहीही चांगलं शोधायचं नाही, अशा लोकांना समजवायला तू जाऊ नको, कारण अशा लोकांना समजवायला तुझा फक्त वेळ खर्च होणार आहे, त्या बदल्यात तुला काहीही प्राप्त होणार नाही. अरे, फक्त सांगण्याने जर माणसांमध्ये, माणसांच्या मनामध्ये परिवर्तन करता आलं असतं तर कदाचित महाभारत घडलंच नसतं. जिथे श्रीकृष्ण असूनही महाभारत घडलं तिथे तू तर फक्त मनुष्य आहे. त्यामुळे वेळ वाया घालू नको. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा आणि कर्मांवर विश्वास ठेव. तुझ्या स्वामींवर विश्वास ठेव. तुझ्या स्वामींच्या दरबारात न्याय हा नक्कीच होतो. जीवनात सुखी, समाधानी आणि आनंदी राहायचं एक रहस्य आहे, ते म्हणजे कुणाकडूनही कधीही कसलीही अपेक्षा न करणे. कारण जेव्हा तू एखाद्याची मदत करून त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो तेव्हा तुझा अपेक्षाभंग होणं हे निश्चित आहे. आणि जेव्हा अपेक्षाभंग होतो तेव्हा अपेक्षाभंगाचं जे दुःख आहे ते पचवणं मात्र अवघड आहे. म्हणून निस्वार्थी भावनेने इतरांची मदत आवर्जून कर, पण त्यामध्ये कुठलाही स्वार्थ तू ठेवू नको. तुला अपेक्षा ठेवायची तर तुझ्या स्वामी माऊलीकडून ठेव. आणि जेव्हा तू अशा प्रकारे निस्वार्थी मदत इतरांची करतो तेव्हा तुझ्या मदतीसाठी ही स्वामी माऊली येत असते. त्यामुळे या जगाकडून कुठलीही अपेक्षा न करता तुझं सत्कर्म करत राहा. अरे, जोपर्यंत तुला एखाद्या व्यक्तीची खात्री होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला तुझ्या मनातील नियोजन, तुझ्या मनातली गुपितं कधीही सांगू नकोस. कारण एखादी व्यक्ती त्याच गुपितांचा, त्याच नियोजनाचा गैरफायदा घेऊन तुझं नुकसान करायला मागे पुढे पाहणार नाही. म्हणून इतक्या सहजासहजी कुणावरही विश्वास ठेवू नको, कारण एकदा की विश्वासघात झाला की पुन्हा एखाद्यावर विश्वास ठेवणं अवघड जातं. म्हणून थोडं सांभाळून राहा. आणि तुला तुझी गुपितं, तुझं नियोजन कोणासमोर मांडावंसं वाटत असेल तर तुझ्या ह्या स्वामी माऊलीजवळ तू आवर्जून मांड. मी सदैव तुझ्या मनातील भावना जाणतो. ज्या गोष्टी तू आमच्यासमोर बोलून दाखवतो त्या तर आम्ही जाणतोच, पण जे तुझ्या मनात असतं, जे आमच्यासमोर तू मांडत नाही ते देखील आम्ही जाणतो आणि त्या गोष्टी ओळखून तुला सहाय्य देखील करतो. अरे, रोजचा दिवस तुझ्यासाठी उगवतो म्हणजे रोज भगवंत तुला एक संधी प्रदान करत असतो. म्हणून सर्वप्रथम भगवंताचे आभार मानायला शिक. आणि जर तू भगवंताचे आभार मानले आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर कालच्यापेक्षा आजचा दिवस नक्कीच तुझ्या हिताचा ठरणार आहे.
गेलेली वेळ जर तुला त्रास देत असेल, दुखावून जात असेल तर त्या भूतकाळात रमण्यात काहीही अर्थ नाही. म्हणून त्या भूतकाळातून अनुभव घे आणि वर्तमान जगायला शिक, जेणेकरून तुझं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी तुला मदत प्राप्त होईल. तुझं हे जे प्रारब्ध आहे ना, ते तुला भोगावंच लागतं. म्हणून वाट्याला येईल त्याचा स्वीकार कर आणि उद्या तुझं भविष्य चांगलं घडावं यासाठी आजच्या दिवशी तू चांगले प्रयत्न करून चांगले कर्म देखील कर. निश्चितच परमेश्वर तुझ्या पाठीशी सदैव राहणार आहे. जेव्हा तुला रडावंसं वाटतं तेव्हा नक्कीच रडायचं, पण ते फक्त तुझ्या घरात तुझी दारं बंद असताना. आणि तुला रडावंसं वाटलं आणि कोणाजवळ तरी मन मोकळं करावंसं वाटलं तर फक्त तुझ्या या स्वामी माऊलीजवळ तुझं मन मोकळं कर. पण ह्या जगाला जेव्हा तू सामोरं जाणार आहे तेव्हा मात्र सदैव हसतमुखाने सामोरं जा, कारण इथे तुझ्या अश्रूंची किंमत, त्यातलं दुःख फक्त आणि फक्त तुझी स्वामी माऊली समजू शकते. इतरांकडून ती अपेक्षा तू कधीच करू नकोस, कारण हे जग स्वार्थी आहे आणि जोपर्यंत ह्या जगाचा तुझ्याकडून काहीतरी स्वार्थ आहे तोपर्यंतच फक्त त्यांच्या लेखी तुझी किंमत आहे. हे सत्य जरी तू स्वीकारलं तरीही तुला तुझ्या आयुष्यामध्ये दुःखांचा सामना करावा लागणार नाही. म्हणून ह्या जगाशी संबंध आवर्जून ठेव, पण थोडंसं अंतर ठेवून जर तू तुझं कार्य केलं तर निश्चितच तुझं यशस्वी जीवन कुणीही रोखू शकणार नाही. आणि तुला दुसऱ्यांची गरजच काय, जेव्हा तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्यासोबत आहे. म्हणून आमचं नाम घे आणि आमच्या नामाची जोड तुझ्या आयुष्याला दे, म्हणजे तुझं आयुष्य गोड होईल आणि तुझी स्वामी माऊली देखील तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन स्वामी संदेश जाणून घ्यायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ, नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.